45 दिवसानंतर कोणतेच खतं घालायचे नाही. बरंच खतं घालून आपलं काही कार्यक्रम करायचं नाही. लईच वाटलं तर सूक्ष्म मूलद्रव्य घाला. त्याच्या पुढचा उपाय सांगणार आहे मी तुम्हाला की नेमकं मग खतं नाही घालायचं काय करायचं ते पण पुढं सांगणार आहे. फक्त मला याच्यातून एकच सांगायचं, MOP 50 दिवस लागतात. आता 5 25 50 झालं, 75 काय, तर 75 म्हणजे काय, 75 सांगतंय 75 दिवसानंतर शेतकऱ्याला त्या ठिकाणी 4 महिन्याचं पीक जर असेल तर 75 दिवसानंतर काहीच घालायचं नाही, त्याचा उपयोग होत नाही, ते स्टॉप स्वरूपात राहतं, त्याचा का तो खर्च वाया जातोय. म्हणून 75 दिवस डोक्यात फिट ठेवायचे की 75 दिवसात झालंय आता काही घालायचं नाही. एवढं 4 महिन्याच्या पिकाच्या बाबतीत, कोणतंही 4 सव्वा 4 महिन्याच्या पिकासाठी याच्यासाठी हा फॉर्म्युला वापरायचा. आता हा बेसल टाकला, या बेसलमध्ये फक्त मला एकच गोष्ट सांगायची की कांदा स्पेशल नावाने मार्केटमध्ये 4-5 कंपन्यांचे स्टँडर्ड कंपनी जी असेल त्याच्यातली त्याच स्टँडर्ड कंपनी, कारण काय होतं आता शिफारसी काहींच्या आहे काहींच्या नाही, त्याच्यामुळे खास करून नावं सांगणार नाही. फक्त मला एकच म्हणायचं आहे की त्याच्या जवळपास, त्या नावाच्या जवळपास मी तुम्हाला घेऊन जाणार आहे की कांदा स्पेशल नावाने जे काही मार्केटमध्ये भेटतं त्याच्यामध्ये सिलिकॉन असतं, मॉलिब्डेनम असतं, झिंक असतं, फेरस असतं, गंधक असतं, हे सगळं एकत्र असलेलं त्या ठिकाणी घालायचं आहे. कांद्याला वरतून जरी 5 किलो 10 किलोपर्यंत गंधक दिलं तरी पण चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतील. शक्यतो चिलेटेड स्वरूपातले घेऊ नका, शक्यतो स्टॉप स्वरूपातले जे काय आहे मातीतून मिक्स करायचे ते शक्यतो आपण त्या ठिकाणी घेतलं गेलं पाहिजे. आता हे झालं बेसलच्या ढोसच्या बाबतीत. आता विद्राव्य खताच्या बाबतीत सांगतो की विद्राव्य खतं आपल्या शेतकऱ्यांनी कसे वापरले पाहिजे, अंदाज कसा बांधायचा की एखाद्या पिकाला आपल्याला जे विद्राव्य खत घालायचं आहे ते कशा पद्धतीने दिलं गेलं पाहिजे. आपलं कोणतंही पीक सर्वसाधारण 1 महिन्याच्या आतलं असेल आणि कोकडलं असेल किंवा त्या ठिकाणी वाढ कमी दिसती तर 19 19 19 आपण वापरायचं आहे. कांद्यासाठी सुद्धा तुम्ही पहिल्या 1 महिन्याच्या आत जर तुम्हाला विद्राव्य जर खत द्यायचं असेल तर 19 19 19 त्या ठिकाणी स्प्रेइंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी वापरा. त्याच्यामध्ये साधं कीटकनाशक एक मिक्स करा. साधं कीटकनाशक म्हटलं तर मग हमलासारखं, टाटामिडासारखं कोणतंही साधं कीटकनाशक मिक्स करा आणि आपलं स्प्रेइंग घेऊन टाकायचं आहे. त्याच्यामध्ये बुरशीनाशक जर कांद्याची पात वाकडी असेल तरच बुरशीनाशक घ्यायचं, नाही तर बुरशीनाशक घ्यायचं नाही. बरंच बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी मारायची गरज आपल्याला जर सुरुवातीच्या 1 महिन्याच्या आतमध्ये 20 दिवसाच्या आतमध्ये जर नाही आहे तर घेतलं नाही तरी चालन. त्याच्यानंतर तुमचं पीक सर्वसाधारण कोणतंही पीक सर्वसाधारण 1.5 महिन्याचं असेल, 1.5 ते 2 महिन्याच्या पिरियडमध्ये 05234 आपण वापरलं पाहिजे किंवा कांदा असेल तर 12 61 0 जरी आपण वापरलं तरी त्या ठिकाणी चालेल. 12 61 0 वापरा किंवा 0 52 34 वापरा, दोन्हीपैकी एक कोणतं पण वापरा. सर्वसाधारण 1.5 महिन्याचं पीक असताना 1.5 ते 2, 2.25 महिन्यापर्यंत. 2.25 महिन्यानंतर ज्यावेळेस तुमचं 85 दिवस सचे आता कांद्याचं पाणी तोडायचं आहे त्यावेळेस जर तुम्हाला खत घ्यायचं असेल तर त्यावेळेस 0 0 50 घ्यायचं आहे. 0 0 50 काय होतं, 3 दिवस शेंडा स्टॉप होतो, त्या शेंड्यातलं सगळं खाली उतरतं आणि त्या ठिकाणी फुगवणीसाठी आपल्याला मदत होते.
म्हणून त्या ठिकाणी 0-0-50 आणि 0-0-50 घेताना मित्रांनो जरी माझे कांदे एकदम चांगले, एकदम त्याच्याकडे पाहायची गरज नाही अशा पद्धतीचे कांदे असे जरी असेल तरी त्या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी आवर्जून त्याच्यामध्ये एक साप किंवा तुमची कोणतं तरी बुरशीनाशक त्याच्यामध्ये घ्या. साप घ्या, कार्बन डायमेन्जिन घ्या, 22-3 घ्या, मेंकोजेम घ्या, कोणतंही एक बुरशीनाशक घ्या जे कांद्याच्या शिफारसीमधलं आहे असं कोणतंही बुरशीनाशक त्या 0-0-50मध्ये घ्या. त्याच्यामध्ये साधं कीटकनाशक घ्या आणि शेवटचा स्प्रे घेताना शक्यतो शेवटचा स्प्रे संध्याकाळी घ्यायचा आहे. कारण मी कांद्याचं अर्थशास्त्र इथं शरीरशास्त्र तुम्हाला सांगतो की शरीरशास्त्र कांद्याचं काय आहे की कांद्यामध्ये जर 9 पाती असतील तर 8 घेर पाडणारी, 10 पाती असतील तर तुमचे 9 घेर पाडणारी, 11 पाती असतील तर 10 घेर पाडणारी, म्हणजे मधला शेंडा सोडून द्यायचा आहे आणि काडाचे जे काही पाती त्याच्यावर तुमचं कांद्याचं गणित आहे. मग कांद्याची एक पात अगदी बाय वरती आली आणि तिथं जरी संपली तरी तिचा घेर पाडणार आहे, फक्त ती पात कशी वाढली त्याच्यावर तुमचं कांद्याचं त्या ठिकाणी कांद्याच्या फुगवणीचं गणित आहे. तुमचे पाती 4 आणि 5 असतात, आपण कांदा असा मोठा झाला पाहिजे मोकारवरतून घालणार आणि मग आउटपुट नाही भेटत त्याच्यामुळं. आणि पात्याच्या उंची जरी जादा वाढली तर एवढं काळजी करण्याचं कारण नाही. आता पूर्वी लोक लिहोसिन मारायचे, आता वेगवेगळे 0-0-50 सारखे बरेचसे मार्केटमध्ये घटक आलेले, आता साईज प्लस म्हणून एक मार्केटमध्ये आलेले आहे, चांगले रिझल्ट मी स्वतः पाहिले त्याचे. तर असं जर ते जरी वापरलं तरी चालेल. फक्त मला याच्यातून एकच गोष्ट सांगायची की त्या ठिकाणी कांद्याच्या पाती जपणं, कांद्याला कांदा वाकडं झाला आहे, पार करपा आला आहे, त्याच्याकडून प्लॉटकडे पाहून आपण निघून जातोय, असं चालणार नाही इथून पुढच्या कालावधीत. कांद्याचं चांगलं ॲव्हरेज जर घ्यायचं असेल तर विद्राव्य खताचं पण चांगलं मॅनेजमेंट आपल्याला त्या ठिकाणी करता आलं गेलं पाहिजे. आता जे शेड्यूल आहे हे शेड्यूल फक्त मी छोटंसं एक तयार करण्याचा जे काही प्रयत्न केला होता ते शेड्यूल या ठिकाणी थोडंसं सांगण्याचा उन्हाळा कांद्यासाठीच तयार केलं होतं. म्हणजे असंच एक दिवस सहज मला एक आमचे एक सिनियर जे आहे आयुक्तालयातले त्यांचा फोन आला, मला तुझा व्हिडिओ पाहिला, मला माझ्या घरी स्प्रेइंग घ्यायचे, मला काहीतरी शेड्यूल, म्हणजे मी कसं मी अजूनपर्यंत असं कोणतं शेड्यूल स्वतःचं काही तयार केलं असं कधीच नाही. मला एकच इथं अपेक्षित असतं की तुम्हाला कांदा पीक जर समजलं, कांद्याचे कीड रोग जर समजले, कांद्याचा करपा जर समजला, कांद्याचा फुलकिडा जर समजला तर तुमच्या शेड्यूलवर कोणत्या शेड्यूलवर तुम्हाला काम करायची गरज नाही. आणि करपा आणि फुलकिड्याच्या बाबतीत फक्त एक गोष्ट सांगणार आहे की करपा आणि फुलकिड्याच्या बाबतीत शेंड्यापासून, कांद्याच्या शेंड्यापासून, पातीच्या शेंड्यापासून तर बुडखापर्यंत तपकिरी रंगाचे, राखाडी रंगाचे, करडे रंगाचे टिपके जर आले तर समजायचं तिथं त्या ठिकाणी फुलकिडा आलेला आहे. तिथं काय समजायचं की फुलकिड्याचा अटॅक आलेला आहे. आणि फुलकिडा जर आला, आता फुलकिड्याचं काय आहे की पेअरसिंग आणि सकिंग, त्याचं जे माउथ पार्टी जे तोंडाची ठेवण आहे ती कशी आहे, पेअरसिंग आणि सकिंग आहे. अशा पद्धतीने आपण जर हाताला हे जर केलं तर वरखाडा वाटल्यावर जे हे होतं आहे तशा पद्धतीने जर वरचे 3 कांड 4 कांड जर त्या ठिकाणी पात करपली त्याच्यावर जांभळ्या रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाची बुरशी जर आपल्याला दिसली तर 100% समजायला हरकत नाही की कांद्यावर त्या ठिकाणी जांभळा किंवा काळा करपा आलेला आहे. आधी ही करपा आपल्याला ओळखता आला पाहिजे. आता अजून एक पद्धत सांगतो, आम्ही क्रॉपसॅपमध्ये करतो की कांद्याच्या प्लॉटला 5 मिनटं सरीच्या दिशेने, ज्या लागवडीच्या सरीच्या दिशेने सारखं जर एकसारखं 5 मिनटं जर पाहिलं, एकदम एकदम अगदी पापणी लावून द्यायची नाही. आणि तिथं जर कांदा असा अप अँड डाऊन जर कांदा दिसला, जर त्या ठिकाणी वाकडी झालेली पात अशी जर ड्रॉबॅक दिसले तर आपल्याला समजायला हरकत नाही, करप्याची प्राथमिक स्टेज आहे ती, करपा यायची प्राथमिक स्टेज आहे. म्हणून आपला स्प्रेइंग आपला त्या ठिकाणी घेऊन टाकायचं आहे. आता शेड्यूलच्या बाबतीत सांगतो, जे शेड्यूल मी तयार करण्याचा त्या ठिकाणी माझं स्वतःचं शेड्यूल मी एक थोडंसं लिहून देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. त्याच्या आता एकूण लेक्चरमध्ये थोडंफार खालीवर त्या ठिकाणी होईल. तर सुरुवातीला आपण जे काही आपलं उन्हाळी कांद्याचे आपण स्प्रेइंग घेतो, उन्हाळी कांद्याचं स्प्रेइंग घेताना आपण सर्वात महत्त्वाची काळजी आपल्याला जी घ्यायची आहे की कीटकनाशक जे आपण लागवडीनंतर आपण 25 दिवसाला सर्वसाधारण कीटकनाशक घेतो, तर लागवडीनंतर कीटकनाशक घेताना शक्यतो आपण त्या ठिकाणी हमलासारखं कीटकनाशक घेण्याचा प्रयत्न करा. बुरशीनाशकामध्ये तुम्ही स्कोअर घेऊ शकता. मी प्रमाण मुद्दामून सांगत नाही, काही कंपन्यांचं त्या घटकाचं प्रमाण कमी जास्त असेल, मी हे शेड्यूल लागलंच तर नंतर ग्रुपवर पण देण्याचा प्रयत्न करतो. तर स्कोअरसारखं घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये बुरशीनाशक जर 2 घ्यायचे असेल तर कवचसारखं बुरशीनाशक जरी त्याच्यामध्ये घेतलं, फारच वीक असेल प्लॉट, फारच फार अजिबात त्याच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला असं फ्रेशच वाटत नाही. असं काही काही लोक असतील गावातले की त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर शेवटपर्यंत फ्रेश वाटत नाही. तसं जर असं कांद्याचा प्लॉटचा असेल तर ते समजून घ्यायचं आपण, त्या कांद्याकडं थोडंसं जास्त जीव आपल्याला त्या कांद्याच्या बाबतीत आपल्याला त्या ठिकाणी लावायचं आहे. दुसरी सेकंड फवारणीमध्ये आता मार्केटमध्ये मागच्या वर्षी जे काही शेतकऱ्यांचा अनुभव आहे ते सांगतो इथं की तुम्ही त्या ठिकाणी सोलोवन घेऊ शकता, कॅब्रिटॉप त्या ठिकाणी घेऊ शकता. त्याच्यामध्ये ब्रँड नावाचं एक मार्केटमध्ये आहे, जे PGR फार्ममध्ये येतं ते टॉनिक म्हणून ते वापरतात, ते जरी त्याच्यामध्ये घेतलं तरी ते त्या ठिकाणी चालन. सोलोमनचे सुद्धा चांगले रिझल्ट आहे, ज्याचे रिझल्ट आहे त्याच्यावर आपण बोलतो, म्हणून मी या ठिकाणी आवर्जून सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आपल्याला सेकंड तिसरी फवारणी जी आपल्याला घ्यायची आहे त्याच्यामध्ये रिजंटसारखं घ्या 50 ml पर्यंत, आणि त्याच्यामध्ये जे बुरशीनाशक घ्यायचं ते तुम्ही बुरशीनाशक कोणतंही एक चांगलं बुरशीनाशक नेटिव्हसारखं, कॅब्रोटॉपसारखं किंवा जे मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने मागच्या वर्षी रिझल्ट मिळाले तशा पद्धतीचं तिसरं फवारणीला आपण त्या ठिकाणी घ्यायला हरकत नाही आहे. याच्या फक्त याच्यात एक गोष्ट आवर्जून सांगतो, जर आपण सिलिकॉन जर घेतलं तर पानं जाड होतात, म्हणजे जे काय म्हणतो की ते करप्याला सहजासहजी बळी पडत नाही, म्हणून सिलिकॉन घेण्याचा आपण त्या ठिकाणी एक 100% प्रयत्न आपण सिलिकॉनमध्ये त्या ठिकाणी केला पाहिजे. मगाशी मी सांगितलं की नत्रस्फुरद पालाश हे आपण त्या ठिकाणी घेण्यासाठी विद्राव्य खताच्या माध्यमातून जरी शेवटचा स्प्रे पाणी तोडायच्या वेळेस जर आपण त्या ठिकाणी 0-0-50 बरोबर जे बुरशीनाशक घ्यायचं आहे. फक्त एक गोष्ट इथून आवर्जून सांगायची की तुम्ही बुरशीनाशक जे घेणार आहे, मागच्या वेळेस कॅब्रोटॉप घेतलं, ह्यावेळेस परत कॅब्रोटॉप घेऊ नका. मागच्या वेळेस नेटिव्ह घेतलं, बुरशीनाशकाचा ग्रुप बदलला पाहिजे, नवीन कंपनीचं वेगळं बुरशीनाशक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे, तेच तेच बुरशीनाशक आपल्याला रिपीट करायचं नाही. ती एक महत्त्वाची काळजी जर आपण त्या कांद्यामध्ये घेतली तर 100% चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी भेटतील. याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेटच्या बाबतीत एक सांगतो की मॅग्नेशियम सल्फेटची सुद्धा कांद्याला चांगल्या पद्धतीने गरज आहे. जर एकत्र मल्टीमायक्रो एकत्र जर मिक्समध्ये जर टाकलं नाही तर तुम्ही सेपरेट जरी मॅग्नेशियम सल्फेट आणि जर घेतलं तर त्याचे पण चांगले रिझल्ट कांदा पिकाच्या बाबतीत भेटतील. फक्त एक शेवटच्या टप्प्यात आता आलो आहे आपण की कांद्यामध्ये तुम्ही काढणी केल्यानंतर बऱ्याच वेळेला शेतकरी सांगतात की जर पाऊस नसेल, वातावरण जर चांगलं सुकलेलं असेल, काढणी केल्यानंतर काढणीच्या आधी तुम्ही सांगितलं की 85-90व्या दिवशी पाणी तोडतो. पाणी तोडल्यानंतर पाणी तोडताना शेवटचा स्प्रे घ्यायचा. पाणी तोडल्यानंतर समजा साधारण 10, 15, 20 दिवसानंतर आपण ज्यावेळेस 95% बऱ्यापैकी आपल्याला वाटतं आता काढणीला आला, काढणी करतो. काढणी केल्यानंतर त्याच बांधावर तिथं ठेवायचं आहे. जर पावसाचं वातावरण नसेल तर 1-2 दिवस तसंच राहू द्या, काढून तिथंच राहू द्या. चांगलं एक 8-10 दिवस पोळ लावली, 1 महिना 2 महिने, तर अजून चांगले रिझल्ट भेटतील. पोळ लावताना फक्त एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की बऱ्याच वेळाला त्या पिरियडमध्ये पाऊस होऊ शकतो, म्हणून पोळ लावताना 1-1.25 फुटाचा चांगला उंच वाटा करायचा आहे, त्याच्यावर चांगल्या पद्धतीने पात किंवा लिंबाचा पाला टाकायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला पोळ लावायची. पोळ लावल्यानंतर 1 महिना 2 महिने तुम्ही थांबले, आता तुम्हाला त्या ठिकाणी कापायचं आहे. कापताना या ठिकाणी मान पिरगळून आपल्याला त्या बायांना सांगायचं आहे, त्या ठिकाणी धारदार कोयता किंवा धारदार सुरी आपल्याला त्या ठिकाणी वापरायची आहे. कापताना आपलं चुकलं, कापताना ते त्या ठिकाणी बऱ्याच वेळाला ती बुरशी जर तशीच राहिली तर बऱ्याच वेळाला तो कांदा चाळीमध्ये खराब होतो. आणि कांद्यामध्ये अजून एक गोष्ट सांगतो शेवटचं की कांद्याचा 8 सेंटीमीटरचा मोठा कांदा जो असतो तो पहिला मार्केटला जाऊन द्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये सगळं येणे तो आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला काही फारसे रिझल्ट त्या कांद्याचे त्या ठिकाणी तो चाळीमध्ये टिकत नाही. कांद्याचं 3 प्रकारचं ग्रेडिंग करायचं आहे. पहिलं ग्रेडिंग कांद्यामध्ये 6 सेंटीमीटरचा मीडियम साईजचा जो कांदा आहे 4 ते 6 सेंटीमीटरचा तो आपल्याला कांदा चाळीमध्ये साठवायचा आहे. मोठा कांदा जो म्हणतो 8 सेंटीमीटरचा 10 सेंटीमीटरचा जो मोठा कांदा आहे जो हातामध्ये सहजासहजी बसत नाही तो आपल्याला ग्रेडिंगमध्ये बाजूला काढायचा, तो मार्केटला पहिलं जाऊन द्यायचा आहे. आणि जो गोलटी ते वेगळ्या पद्धतीने आपल्याला ग्रेडिंग त्या ठिकाणी स्टोअर करायचं आहे. गोलटी हे सगळं एकत्र भरायचं नाही, हे आवर्जून जपा. आणि त्या लेबरला जे कापणारं लेबर आहे त्याला चांगले धारदार कोयते द्या, त्याला जर बुरशीनाशकाची ट्रीटमेंट करून दिले तर अजून चांगलं. आणि कापल्यानंतर त्या ठिकाणी थोडंसं एखादा दिवस सुकवता आले तर सुकवा आणि चाळ भरा. चाळ भरताना अजून एक गोष्ट मला आवर्जून सांगायची, पॅकबंद चाळ भरायची नाही का चाळीच्या वरती पार पार त्या पत्रे टेकत आहेत त्याला इथपर्यंत लोक का चाळ भरतात. पहिलं बंद करा. आपली चाळ जी बसती ती ती पत्रे टाकल्यामुळे बसती, त्याच्यामुळं चाळी आणि पत्र्या याच्यामध्ये कमीत कमी 2.5 फुटा जर सफराची चाळ असेल तर 1-1.5-2 फुटाचं अंतर ठेवा. जर पत्र्याची चाळ असेल, जर लोखंडी पत्रे असतील तर ते 3 फुटाचं अंतर असलं पाहिजे. कोटिंगचे पत्रे असेल तर 2.5 फुटाचं अंतर ठेवा. अशा पद्धतीने चाळ भरा. आता चाळ भरताना खाली त्या ठिकाणी कांद्याची चाळ भरताना खाली भरपूर टाकणारे औषधं वेगवेगळे आलेले, काही नाही भेटलं तर साधं बुरशीनाशक कीटकनाशक स्प्रेइंग घेऊन टाका खाली आणि सुकू द्या थोडंसं आणि लगेच कांदा चाळ भरायला त्या ठिकाणी सुरुवात करा. आणि हा ग्रेडिंग करताना 3 प्रकारचं ग्रेडिंग करून हा कांदा चाळ भरा. कांदा भरताना अजून एक गोष्ट शेवटचं सांगतो की जे कप्पे आहे आपले, कप्प्यामध्ये जर थोडंसं मध्ये जर असा 1-2 फुटाच्या फळ्या जर टाकता आल्या किंवा वेगळं काही कप्पा करता आला की आणि थोडंसं गॅस जाण्यासाठी जे काही म्हणतो जागा आपल्याला तिथं जर मिळाली, शक्यतो पाळण्यासारखी कांदा चाळ असली पाहिजे.
पण म्हणजे त्याच्यातून जो गॅस बाहेर पडतो तो त्या ठिकाणी बाहेर निघून गेला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून भरा. आता अजून एक फक्त कोपरगावमधून काय शिकलो कांदा उत्पादकाकडून ते फक्त शेवटचं सांगणार मग थांबणार मी, की तुमचा कांदा विक्री करताना, तुमच्या कांद्याची विक्री करताना ती आपण वर्षभर केली पाहिजे. तुमच्याकडं तुम्ही तिथं जर पाहिलं तर तिथं कंटिन्यू कोपरगाव तुम्ही नाशिक मार्केटमध्ये जा आणि कोणत्याही 10 गाड्या पहा, 10 गाड्यामध्ये एक गाडी कोपरगावची असते. त्या भागात एक लोकांचं वैशिष्ट्य आहे की ते वर्षभर कांदा विकतात. आपला शेतकरी 10,000 झाले तिथपर्यंत 9 नंबर लागतं, कांद्याचे रेट पडून जातात. तिथं सगळं चुकतं आहे. आपला कांदा वर्षभर विकता आला पाहिजे. कांदा जर वर्षभर विकता आला तर कांद्याचे चांगले पैसे होतात. अशा दृष्टिकोनातलं प्लॅनिंग आपलं असलं पाहिजे. आणि अजून एक शेवटचं, पार लेट झालं आहे, पार सीझन संपला आहे आणि मग कांदे लागवड करायची अजिबात करू नका. सीझन संपल्यानंतर कोणतीच गोष्ट करायची नाही. हे तुम्हाला नारायणगाव किंवा पिंपळगाव जे पॉकेट आहे त्या लोकांकडून तुम्हाला शिकायला भेटेल की ते सीझन संपल्यानंतर लागवड करत नाही. त्याच्यामुळं कांद्याच्या बाबतीत ह्या सगळ्या बाबी थोड्याशा जर लक्षात घेतल्या तर 100% चांगल्या ॲव्हरेजपर्यंत आपल्याला जाता येईल. मी शेड्यूल त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. ते शेड्यूल चांगलं टाईप करून टाकायचं एक आम्ही हे करतो. फक्त ते शेड्यूल एका शेतकऱ्याच्या नावाने येईल, कारण आपल्याला शिफारशी सांगण्याची आपल्याला परवानगी नाही आहे. आपण ॲज अ ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना जे काही शिफारसीत औषधं आहे तीच फक्त आपल्याला सांगता येतात, बाहेरची औषधं आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामुळे एका शेतकऱ्याच्या नावाने आम्ही ते शेड्यूल तुम्हाला त्या त्या ठिकाणी त्या ग्रुपवर टाकून देऊ. ते शेड्यूल आपण फॉलो करता आलं तर त्याच्या जवळपास त्या ठिकाणी जा. जे चुकलं असेल ते माझं आणि जे चांगलं असेल ते तुम्ही घेऊन जा. जाताना थोडा वेळ पण जास्त आला आणि मला पण एक मिटिंग आहे, आमच्या साहेबांचे फोनवर फोन चालू आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी मी थांबतो. आपण सगळ्यांनी जे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून कृषी विभागाच्या वतीनं, आयर साहेबांच्या वतीनं, आमचे गणेश भाऊ पठारे यांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.